नमस्कार, मी वैशाली. Vaishali's recipe आपलं सर्वांचंच नेहमीप्रमाणेच पुन्हा एकदा स्वागत आहे. आपली आजची रेसिपी आहे व्हेज कटलेट. आपण पाहणार आहोत कटलेट करण्यासाठी लागणारं सर्व साहित्य. बारीक चिरून कोथिंबीर घेतलेली आहे, उकडून आणि स्मॅश करून बटाटे घेतलेले आहेत, किसलेले गाजर घेतलेले आहेत, तर समप्रमाणात किसून बीट देखील घेतलेलं आहे, मीठ, तांदळाचं पीठ, बारीक रवा, अद्रक, लसूण, मिरची आणि कोथिंबीरची पेस्ट, लाल मिरची पावडर, धणे जिरे पावडर आणि आमचूर पावडर. आपण इथे पॅन गरम करून त्यामध्ये बटर देखील घालून घेतलेलं आहे. गॅसची फ्लेम लो ठेवून यामध्ये आपण गाजर घालून घेणार आहोत. गाजर घालून झाल्यावर बीट देखील घालून घ्यायचं. बीट आणि गाजर कच्चे असल्यामुळे हे थोडेसे परतून घ्यायचे. थोडंसं असं पाणी शिंपडून यावर झाकण ठेवायचं. झाकण ठेवून पाच ते सात मिनिटं झालेली आहेत. आपण घेतलेलं गाजर आणि बीट आपल्याला पाहिजे तितका मऊ झालेला आहे. आता थोडा वेळ हे थंड करून घ्यायचं. आपण घेतलेलं गाजर आणि बीट थोडंसं थंड झाल्यावर बटाटा ॲड करून घ्यायचा. अद्रक, लसूण, मिरची आणि कोथिंबीरची पेस्ट, आमचूर पावडर, धणे जिरे पावडर, त्याचबरोबर लाल मिरची पावडर, चवीपुरतं मीठ, बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर. मला कोथिंबीर पुष्कळ आवडते त्यामुळे मी भरपूर घेतलेली आहे. हे सर्व साहित्य एकजीव करून घ्यायचं, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आपण घेतलेलं सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. आपण घेतलेलं सर्व प्रमाण योग्य असल्यामुळे याचा सहज गोळा होतोय, हे कुठेही हाताला चिकटत नाहीये. आपण दोन चमचे तांदळाचं पीठ ॲड करणार आहोत. आपण या सर्व साहित्यामध्ये मीठ घातलेलं असतं, त्यामुळे काय होतं, त्याला पाणी सुटतं. तांदळाचं पीठ घातल्यामुळे काय होतं, याला चांगलं बाइंडिंग येतं आणि ते पाणी शोषून घेतं.
आपल्याला जितके कटलेट लहान आणि मोठे हवेत तितका असा गोळा करायचा आणि असे कटलेट वळून घ्यायचे. आपले बऱ्यापैकी कटलेट वळून झालेले आहेत. तुमच्याकडे जर कोण पाहुणे येणार असेल तर तुम्ही आधीच असं बॅटर देखील करून फ्रीजमध्ये ठेवू शकता किंवा असे कटलेट वळून फ्रीझरमध्ये देखील ठेवू शकता. कटलेट फ्राय करण्यासाठी एक साईडला पॅन गरम करत ठेवून त्यामध्ये तेलही घालून घ्यायचं. तेल गरम होईपर्यंत एका डिशमध्ये आपण घेतलेला रवा असा काढून घ्यायचा. यामध्ये अगदी चिमूटभर मीठ घालून घ्यायचं. मीठ मिक्स करून झाल्यावर असा व्यवस्थित सर्व साईडने रवा लावून घ्यायचा. घाई करायची नाही. आपण घेतलेल्या सर्व भाज्या व्यवस्थित शिजलेल्या आहेत, त्यामुळे मी ते शॅलो फ्राय करणार आहे. हलक्या हाताने असे ठेवून घ्यायचं. एक साईडने फ्राय झाले की असे पलटून घ्यायचे. दोन्ही साईडने व्यवस्थित फ्राय झाले की असे काढून घ्यायचे. तेल असेल तर असं नितळवायचं आणि असे काढून घ्यायचं.
तुम्हाला जर आपली आजची रेसिपी आवडली असेल तर आपल्या रेसिपीला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब देखील करा आणि ज्याप्रमाणे तुम्ही आपल्या सर्व रेसिपीज पाहता त्याचप्रमाणे पाहत राहा, पाहता पाहता करतही राहा आणि करून झाल्यावर कमेंटमध्ये नक्की सांगा तुमची रेसिपी कशी झाली.